मी डॉक्टर भारत कदम, उपजिल्हा निवडणूक अधिकारी, आपले सर्वांचे मी स्वागत करतोय. आपल्याला सर्वांना माहीत आहे, माननीय भारत निवडणूक आयोगाने आज तीन वाजता व्ही सी सुरू केलेली होती आणि निवडणुकीचा कार्यक्रम डिक्लेअर केलेला आहे. या जिल्ह्याचे जिल्हा निवडणूक अधिकारी आणि लोकसभेचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कलेक्टर मॅडम आहेत. आपल्याला आम्ही समोर जे दाखवलेलं आहे ते पी पी टीद्वारे पत्रकार परिषद माहिती आपल्या मतदारसंघाची आहे, ते मॅडमच्या वतीने आपल्याला दाखवण्यात येणार आहे. तर मी मॅडमला विनंती करतोय की आजच्या पत्रकार परिषदेला सुरुवात करावी. पी पी टीचं कोण आहे?
नमस्कार. भारत निवडणूक आयोगाने महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस कार्यक्रम आज म्हणजे दिनांक सोळा तीन रोजीच्या प्रसिद्ध पत्रकान्वये घोषित केला आहे आणि तो कार्यक्रम मी थोडक्यात आधी वाचून दाखवते. तुमच्या सगळ्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करते, पत्रकारांचं. निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे बारा चार वीस चोवीस. नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा अंतिम दिनांक आहे एकोणीस चार वीस चोवीस. नामनिर्देशन पत्रांची छाननी होईल वीस चार वीस चोवीस. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिनांक आहे बावीस चार वीस चोवीस. मतदानाचा दिनांक आहे सात पाच वीस चोवीस. मतमोजणीचा दिनांक आहे चार सहा वीस चोवीस आणि निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचा दिनांक आहे सहा सहा वीस चोवीस. असा हा कार्यक्रम आहे. आपल्या <coughs> याही आधी निवडणुकीच्या बाबतीत प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे, त्याचा प्रिपेअर्डनेस आपल्याला वारंवार सांगण्यात आलेला आहे. तरी एक छोटंसं जे प्रेझेंटेशन आहे मी आपल्याला त्या ठिकाणून अवगत करू इच्छिते की लातूरमध्ये कशा प्रकारे आपण प्रिपेअर्डनेस केला आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे, जिल्हा निवडणूक अधिकारी व उप मी स्वतः वर्षा ठाकूर घुगे म्हणून लातूरमध्ये काम करणार आहे. माझ्यासोबत एस पी सोमय मुंडे जी आहेत, त्याचप्रमाणे आमचे उपजिल्हा निवडणूक अधिकारी या ठिकाणी भारत कदम सुद्धा उपस्थित आहेत. सहाय्यक निवडणूक पुढे घ्या, स्क्रोल करा, नाही खाली पीपीटीची प्रिंट आउट आहे सगळ्या ऑल वेल.
आपल्या तारख
त्यामुळे ही
मॅडम, आपल्या तारखा ज्या आहेत ना, त्या पुन्हा एकदा जरा नीट समजून सांगा. त्या त्याच्यात दिलेल्या नाहीत तारखा.
ठीक आहे. तारखा मी सांगते, एकूण टोटल सेवन फेज मध्ये होणार आहे. त्याच्यामधल्या ज्या आपल्या लातूरच्या तारखा आहेत त्या मी रिपीट करते. निवडणुकीची अधिसूचना अधिसूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे बारा चार वीस चोवीस. नॉमिनेशन म्हणजे नामनिर्देशन पत्रे सादर करण्याचा अंतिम दिनांक एकोणीस चार वीस चोवीस.
हे कधीपासून? पहिला दिवस कुठला? बारा का?
बारा. हे मी तुम्हाला देते, हा पण चार्ट झाल्याबरोबर देते. नामनिर्देशन पत्रांची छाननी स्क्रुटनी वीस चार वीस चोवीस. विड्रॉल्स उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिनांक बावीस चार वीस चोवीस, मतदानाचा दिनांक पोल डे सात पाच वीस चोवीस, हा सात पाच वीस चोवीस, मतमोजणीचा दिनांक चार सहा वीस चोवीस आणि निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचा दिनांक सहा सहा वीस चोवीस. ओके.
Announcement of election.
हो, आचारसंहिता.
म्हणजे पहिल्याच टप्प्यात आहोत.
हा, पहिल्याच टप्प्यामध्ये आहोत. आता या सगळ्या टाइम टेबल आणि या शेड्यूलमध्ये एक थोडक्यामध्ये आता मी तुम्हाला अगदीच ग्लिम्प्स ऑफ दिस सांगते, तुम्हाला सगळं माहितीच असलं तरी. टोटल एकोणीस लाख पासष्ट हजार सातशे नव्याण्णव वोटर्स आहेत, त्यापैकी दहा लाख मेल, नऊ लाख फिमेल, आपले ट्रान्सजेंडर सिक्स्टी थ्री आहे. त्याच्यानंतर सैनिक मतदार तीन हजार तीनशे सहा अडुसष्ट आहेत. युवा आणि त्याच्याबद्दलची माहिती दिव्यांग आणि सैनिक मतदाराची मी आपल्याला दिलेली आहे. त्याचप्रमाणे मतदान केंद्राची संख्या ही टोटल दोन हजार एकशे पंचवीस आहे. एकूण आपले सहा विधानसभा मतदारसंघाचे जे आहे व्हिज्युअली इम्पेअर्ड आणि सगळीच माहिती या चार्टमध्ये दिलेली आहे. आपल्याकडे औसा, उस्मानाबाद, धाराशिव धाराशिव लोकसभा मतदारसंघातला पण त्या ठिकाणी गेलेला आहे. Woman booth, P W D booth आणि युथ बूथ यावर्षीचं आपलं मुख्य आपण यामध्ये भर देणार आहोत. काही ठिकाणी आपण महिलांसाठी खास पूर्णतः वुमन बूथ राहणार आहे, पीडब्ल्यू डी बूथ राहणार आहे, युथ बूथ पण राहणार आहे. आम्ही साधारणतः यामध्ये <clears throat> nodal officer अठ्ठावीस नेमलेले आहेत. हे वेगवेगळे जसं एम सी सी आहे आणि वेगवेगळे ज्या आपल्या निवडणूक प्रक्रिया पार करताना ज्या कमिटीज असतात ज्याची आजपासूनच कार्यकक्षा सुरू झालेली आहे, कारण आचारसंहिता ही अनाउन्समेंट आता सुरू झालेली आहे आणि आता आचारसंहितेच्या अंमलाखाली आपण आपला पूर्ण जिल्हा आहे. त्यामुळे या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग हा जेवढे झोनल ऑफिसर्स असतील, जेवढे सेक्टर ऑफिसर असतील त्यांनी करावयाची कार्यपद्धती याबाबत सर्वत्र आम्ही त्यांना ट्रेनिंग दिलेले आहेत. सेक्टर ऑफिसर दोनशे चाळीस आहेत. मेजर दहा कमिटीज आम्ही या ठिकाणी नेमलेल्या आहेत. या कमिटीजचं वारंवार हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा आपण घेतलेलं आहे आणि या कमिटीजच्या द्वारे आपण मग ईव्हीएमचं मॉनिटरिंग असेल, पोस्टल बॅलेटचं मॉनिटरिंग असेल, पोल पोलिंग पर्सोनलचं मॅनपॉवरचं रिक्रुटमेंट रँडमायझेशन असेल, त्याच्यानंतर पूर्ण लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीतल्या ज्या वेगवेगळ्या उपाययोजना असतात, एस एस टी असेल, वेगवेगळे ऍप्स आहेत, आता त्या सी विजिल सारखे ऍप आहेत, त्या सगळ्याचं मॉनिटरिंग करण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या कमिट्या नेमलेल्या आहेत. <coughs> मी आणि एस पी आम्ही दोघांनी सुद्धा सर्व कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पर्सोनल आणि या ठिकाणचे सेक्टर ऑफिसर यांच्या बैठका मागच्या आठवड्यामध्ये घेतलेल्या आहेत. तेथील स्ट्रॉंग रूमची सुद्धा आम्ही पाहणी केलेली आहे. जे क्रिटिकल पोलिंग स्टेशन्स वाटतात त्यांची सुद्धा आम्ही पाहणी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जिथे मागच्या लोकसभेच्या बाबतीत वोटर्स टर्नआउट कमी होतं स्टेट ॲव्हरेजपेक्षा, त्याचे आम्ही आयडेंटिफिकेशन केले आहेत. जवळपास साडेआठशे पोलिंग स्टेशन्स हे स्टेट ॲव्हरेजपेक्षा खाली आणि लातूर सिटीचं मतदान हे कमी असल्यामुळे आम्ही तिकडे स्वीप ऍक्टिव्हिटीज या मोठ्या प्रमाणावर केलेल्या आहेत. आणि यावर्षी आमचं चॅलेंज आम्ही स्वतः घेतलेलं आहे की जे स्टेट ॲव्हरेजपेक्षा कमी आहे तिथे त्या लोकांमध्ये I C करून मतदानाच्या साठी जास्तीत जास्त लोक आपला मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी बजावतील हा आमचा प्रयत्न आहे. एकूण टोटल याच्यामध्ये वुमनच्या बाबतीतलं पर्सेंटेज हे सुद्धा आम्ही वाढवलेलं आहे. दहानी वुमन्सचं पर्सेंटेज हे वाढलेलं आहे. आणि इव्हन ट्रान्सजेंडर जे होते ते बत्तीस पासून जवळपास चौसष्ट ट्रान्सजेंडर्स आमचे त्या ठिकाणी झालेले आहेत. टोटल वोटर्स मध्ये सुद्धा मागच्या तुलनेमध्ये वाढ झालेली आहे. सर्व इलेक्शन प्रक्रियेसाठी निरप म्हणजे पूर्णतः ट्रान्सपरंट वेनी त्या ठिकाणी करण्यासाठी प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन्स या सुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेत आहोत, घेण्यात आलेल्या आहे. हद्दपार असेल एकशे सात, एकशे दहा या सगळ्या इव्हन वेपन्सच्या बाबतीतल्या पण कार्यवाही सगळ्या पोलीसच्या पूर्ण एन्फोर्समेंटमध्ये झालेल्या आहेत. आणि वेगवेगळे जे एन्फोर्समेंट एजन्सी आहेत जसे एस आर पी एफ असतील, याच्या सगळ्या ज्या ट्रिप्स आमच्याकडे येतील त्याचे सुद्धा आमच्या पूर्ण तयारी झालेली आहे. इनफॅक्ट पूर्ण यंत्रणा इलेक्शनमध्ये आम्ही प्रिपेअर्ड आहोत, कॉन्फिडंट आहोत आणि ट्रान्सपरंट वेनी या इलेक्शन प्रक्रिया पार पाडण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. तर आपल्याला आणि आपला सगळ्यांचा जो या सगळ्या याच्यामधलं सहकार्य हे अपेक्षित आहे, नेहमीच असतं. तर मी आपल्याला सुद्धा आवाहन करते की साधारणतः ज्या कंडिशन्समध्ये म्हणजे कोड ऑफ कंडक्टच्या बाबतीत असतील किंवा सोशल मीडियावर ज्या गोष्टी चालल्या असतील या सुद्धा कुठेही आचारसंहितेचा भंग होणार नाही किंवा त्याला अनुसरून या सगळ्या गोष्टी होतील या यासाठी प्रशासन तर दक्ष आहेत, पण यातल्या तरतुदी आपण सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवाव्यात या आपल्याकडनं माझी अपेक्षा राहील.
नेमकं सोशल मीडियामध्ये काय टाका म्हणजे अपलोड करायचं नाही ते स्पेसिफिक सांगा, कारण अनेक जणांना लोकांना पण माहिती नसतं.
साधारणतः सोशल मीडियामध्ये प्रचार आणि प्रसार करताना एकमेकांबद्दल पर्सनल राजकीय द्वेष, एकमेकांबद्दल वैयक्तिकरित्या त्या ठिकाणी डॅमेज होणाऱ्या गोष्टी, प्रचार आणि प्रसाराला ज्या कॉमन सेन्सनी पूरक अशा गोष्टी आहेत किंवा निवडणूक प्रक्रियेमध्ये आवश्यक अशा आहेत त्या आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षित आहेत, पण या बाबतीत आपल्याला करता येणार नाही.
मॅडम, सोशल मीडिया, डिजिटल मीडिया जे आहे त्यांच्यासाठी काय गाईडलाईन्स आहेत का, जेणेकरून फेसबुक आहे, यूट्यूब आहे किंवा इंस्टाग्राम आहे, त्याच्यासाठी काय गाईडलाईन्स आहेत?
हे आमची आता वेगवेगळ्या सेल्स आहेत, जशा त्याच्यामधनं आम्ही मॉनिटर करत राहू आणि पोस्ट आता कुठली करावी कुठली करावी नाही हे सगळे सुजाण आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे कशा पद्धतीने करायच्या असतात आणि कशा नाहीत. त्यामुळे या बाबतीत ज्या आचारसंहितेच्या भंग असणाऱ्या कार्यवाही असेल त्याच्यामध्ये आम्ही दक्ष राहून कडक कार्यवाही करणार आहोत.
येस.
म्हणजे सोपं सांगायचं म्हणजे आम्ही एखाद्या पक्षाला धरून त्याचीच बाजू लावून धरू शकतो का? पुन्हा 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 त्याचा प्रचार करू शकतो का?
हा,
नाही, याच्यामध्ये याच्यामध्ये बेसिक
बरोबर आहे,
एखाद्याचे पैसे घेतले समजा आम्ही,
एकदम.
अगदी बरोबर आहे.
त्याच्याच बाजूने काम करता येतं का?
नाही, तो मोठा विषय आहे.
हम्म.
एक बेसिक जी गोष्ट आहे, मिसइन्फॉर्मेशन कोणी जर का देत आहे, फेक न्यूज जर का कोणी टाकत आहे, कोणी वेगवेगळ्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा जर का प्रयत्न करत आहे, त्याच्या भीत त्याच्या अनुषंगाने जर का कोणी वोटची मागणी करत आहे, कोणाचा प्रचार करत आहे, तर मग ते इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईनच्या नुसार आणि I P सीच्या कलमांनुसार गुन्हा दाखल होतो. त्याचबरोबर कोणी जर का आमिष दाखवत आहे कोणाला की तुम्ही या व्यक्तीला वोट करा, त्याला जर का वेळ व्यक्तीला वोट केला तर मग त्याप्रमाणे तुम्हाला एवढे एवढे पैसे भेटतील, अशा टाईप जर का पोस्ट कोणी टाकत आहे तर ते पण ब्रायबरीच्या अंतर्गत, करप्ट प्रॅक्टिसेसच्या अंतर्गत ते गुन्हे दाखल त्याच्यामध्ये होऊ शकतात. तर अशा टाईपच्या सर्व सोशल मीडियावर टाकताना जनरल नागरिकांनी हे घ्यायचे आहेत, हे घ्यायचे आहेत आणि सूचना घ्यायच्या आहेत. आणि त्याचबरोबर जे पोलीस कर्मचारी असतील किंवा शासकीय कर्मचारी असतील त्यांनीही दक्षता बाळगायची. आपण आपलं जे हे पूर्ण प्रक्रिया आहे ती निष्पक्ष असल्यामुळे कोणत्याही प्रकारे आपल्याकडून कोणत्या पार्टीचा अनावधानाने किंवा मुद्दामून कोणताही प्रचार व्हायला नाही पाहिजे, नाहीतर मग गुन्हे दाखल त्यामध्ये नक्कीच होतो.
नाही म्हणजे एकच मी त्याच्यामध्ये ऍडिशन करू शकते, misinformation. So section seventy nine three B of the I T Act empowers nodal officers in each state to remove unlawful content. त्याच्यानंतर political parties advised to ensure responsible social media behaviour. Originator of fake news to be dealt with severe, uh, severely as per the extant laws. Curtail fake narratives, S O P for quick responses against fake news. आणि protective communication on fake myth versus reality. या सगळ्याचे जे आता नवीन आम्हाला ज्या गाईडलाईन्स येतील त्या आम्ही तशा तशा तुमच्यापर्यंत पोहोचू.
मॅडम, आता ह्याच्यात
नाही, आता तुम्ही ह्या मुद्दे आता आणलेले आहेत. जसं जसं आपण ॲक्वेंट राहू, आज आपली नोटिफिकेशन झाले, प्रोग्राम जाहीर झालेला आहे, आपला एमसीसी सुरू झालेला आहे, तर आता ज्या पद्धतीने जसे जसे प्रश्न येतील तसं तसं आपल्या आमच्याकडनं सुद्धा कार्यवाही आम्ही करू. एक वेगळा सेल या ठिकाणी काम करणार आहेत, तर आम्ही त्याप्रमाणे दक्ष राहून आम्ही बघू.
पेड न्यूज पेड न्यूजच्या बाबतीत प्रिंट मीडियाला काही बंधनं होती.
तीनशे चौऱ्याऐंशी
आता सोशल मीडियाचं पेड न्यूज आहे की न्यूज आहे, त्याचं काय पॅरामीटर असणार आहे?
नाही, आता आपले प्रश्न रास्त आहे, सगळे फेक न्यूज अँड मीडियाच्या रिलेटेडच क्वेश्चन्स आहेत. I can understand your intensity, पण इथे आम्ही पण हे सगळं अपेक्षित धरून सोशल मीडियाचा एक वेगळा कक्ष केलाय, ज्याच्या सायबरचे लोक आहेत, पण आम्ही सगळे पत्ते सांगणार नाहीत. आम्ही पण कनेक्टेड आहोत आणि आमचा पूर्ण विजिलन्स आहे. मी फार माफक शब्दात सांगितलं आहे की ज्या गोष्टी कॉमन सेन्सला धरून इलेक्शन प्रक्रियेला, निकोप इलेक्शन प्रक्रियेला पूरक आहेत, त्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप होणार नाही. डेमोक्रेसीमध्ये त्या अलाउड आहेत. पण बाकीच्या गोष्टी मी ज्या वाचून दाखवलेल्या आहेत त्यामध्ये भंग होणार असेल तर त्यामध्ये निश्चित कडक कार्यवाही होईल.
तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा अधिक नॉमिनेशन आले,
जरांगे पाटलांनी मॅडम जरांगे पाटलांनी जास्तीत जास्त उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येईल असं आवाहन केलेलं आहे. त्या संदर्भात जर तसं झालं तर त्याच्या पुढचे काय उपाययोजना करायची?
नाही, त्या <coughs> काय म्हटले तुम्ही?
आपल्या मशीनवर किती बसतात उमेदवारांची यादी?
तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा अधिक नॉमिनेशन जर दाखल झाले तर मशीन मशीनवर घेणार का
हा.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे वेळोवेळी कार्यवाही करण्यात येईल.
बॅलेट पेपर?
मॅम, आचारसंहिता किती किती वाजल्यापासून लागू होणार?
जशी प्रेस कॉन्फरन्स झाली, तुमच्या घड्याळात किती वाजलेत? आता आचारसंहिता सुरू झालेली आहे, लगेच सुरू.
सुरू झाली म्हणून समजा.
आचारसंहिता लागू.
तुम्ही पुढची नक्कीच.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे अशी झाली तर त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात येईल.
आता आम्ही मो- मोबाईल घेऊन समजा सोशल मीडियाचा माणूस आहे, तो काउंटिंग बूथ मध्ये, वोटिंग बूथ मध्ये जाऊ शकतो की नाही? कसं परमिशन आहे ते?
ॲब्सोल्युटली not. फक्त शंभर याच्या ईसीआय कडनं तुम्ही परमिशन आणली आणि त्याच्यामध्ये जे कॉम्पिटंट अधिकार आहेत, तुमचे लीगल राईट्स आहेत, ते असेल तर यू आर अलाउड.
जर एखाद्या मतदारसंघामध्ये जर समजा काय असं म्हणजे अनुचित प्रकार घडत असेल तर तिथं दाखवायला मग मीडियाला जावं लागेल का नाही?
नाही, ते करू शकता. मी पोलिंग स्टेशन बद्दल बोलले.
काउंटिंगच्या म्हणजे सेंटरच्या बाहेरून.
पोलिंग स्टेशन जे आहे, आपला जो मतदानाचा पोलिंग बूथ असेल, ते जी खोली पोलिंग स्टेशनची असते त्यामध्ये एंट्री जे ठरलेले ईसीआयच्या नॉर्म्स प्रमाणे लोक आहेत, presiding P one P two आणि जे ठरलेले आहेत तेवढेच जाऊ शकतील. शंभर मीटरच्या याच्याप्रमाणे तेवढेच जे विहित आहेत ते जाऊ शकतात. बाकी तर तुम्ही democratically you can go anywhere. C vigil आहेच, त्याच्यावर तुम्ही अपलोड करू शकता ॲज अ नागरिक.
कशा पद्धतीचं
कोणाशी संपर्क साधायचा आहे
म्हणजे समजा.
त्यासाठी डिस्ट्रिक्ट कंट्रोल रूम आपण बनवलेला आहे ना.
आपण? ए आर ओ नेमलेले आहेत आमच्याकडे, त्याच्यामध्ये सेक्टर ऑफिसर्स आहेत, झोनल ऑफिसर आहेत, दोनशे अठ्ठावीस सेक्टर ऑफिसर्स आहेत, यांच्यामध्ये अनेक मायक्रो कमिटी आहेत आणि या सगळ्या याच्यात आमचं सी विजिलचं ऍप आहे. या ऍपमध्ये आपण डाउनलोड केल्यानंतर आमचे फ्लाइंग स्क्वॉड्स आहेत, पन्नास मिनिटांमध्ये त्याच्यावर कार्यवाही तुम्ही लोड केल्यावर होते.
काही गोष्टी
शंभर टक्के फोन कार्यरत राहील. सी विजिल मध्ये शंभर टक्के सगळ्यांना मॅन्डेटरी आहे. तो ऍप बहुतेक लोकांनी डाउनलोड केलेला आहे. त्या ऍपमध्ये आल्यानंतर त्या संबंधित याच्यामध्ये बरोबर कार्यवाही होऊन विहित वेळेमध्ये फ्लाइंग स्क्वॉडद्वारे कार्यवाही होईल. नाही झाले तर आमचं आहेच हेल्प डेस्क आणि कंट्रोल रूम आमची ट्वेंटी फोर बाय सेव्हन चालू राहणार आहे.
बहिष्काराच्या संदर्भाने काही कुठल्या गावाची वगैरे माहिती काही आली होती?
अजून आता आपल्याकडे कंट्रोल रूम जी आहे नॉर्मल आहे, उद्यापासून आम्ही सुरू करू कार्यान्वित.
आज
आणि म्हणजे ते ऑलरेडी आहे, आपला नंबर पण आहे ना एकोणीसशे वन नाईन
नंबर आला का?
एकोणीसशे पाच नाही देऊ
एकोणीसशे
नाही नाही, नवीन नंबर
त्यांना याच्यानंतर
एक नवीन नंबर आला का? वन नाईन झिरो मी तुम्हाला कम्युनिकेट करते. जो नंबर येईल उद्या सकाळी तुम्हाला, आमची तर रूम चालूच आहे, पण अदरवाईज अजून काही आम्ही सप्लिमेंटरी ज्या गोष्टी करणार आहोत आपल्याला अवगत करण्यात येतील.
प्रसिद्ध तेवीस जानेवारीला आपली फायनल पब्लिकेशन यादी झालेली होती.
हो,
त्याच्यानंतर आजपर्यंत आपल्याकडे वीस हजार सेहेचाळीस मतदार वाढलेले आहेत.
हा, करेक्ट. वीस हजार.
सेहेचाळीस
नवीन नोंदणी आहे काही?
नाही नाही फायनल पब्लिकेशन तेवीस जानेवारीला झालेलं आहे. त्याच्यानंतर आजपर्यंत जेवढे वाढलेले ते वीस हजार सेहेचाळीस मतदार नवीन वाढ झालेली आहे मतदार यादीमध्ये.
फॉर्म नंबर सहा मध्ये ज्यांनी भरले होते ते
नाही, नवीन जास्त झालेले आहेत. डिलेशन म्हणजे कमी होऊन आणि सगळं एक्झॅक्ट केलं तरी वाढलेलं आहे. वाढ होता ते तुमचे नवीनच आहे तर वाढलेलं.
डिलिशनची संख्या मोठी आहे, डिलिशनची पण संख्या मोठी आहे.
हा, नेट नेट संख्याच आपली वाढलेली आहे वीस हजार पंचवीस हजारपेक्षा जास्त झालेली आहे नेट.
डिलिशनची, हा
युथची जी नवीन
मला वाटतं मागच्या वेळेस आपण जी प्रेस झाली होती त्याच्यात मी डिटेल सांगितले होते की आपण purification of the electoral roll यावेळेस खूप व्यवस्थित केला, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी डिलिशनची संख्या जरी वाढली असेल तरी ती प्युरिफिकेशन ऑफ इलेक्ट्रल रोल झालेला आहे. नाही, पाण्यामुळे आपल्या लातूर जिल्ह्याला तशी दुष्काळ आणि त्याची वेगळी काही म्हणजे हे नाही, आपल्याकडे सोळाला पण झाला होता आणि आता पण आहे. पाणी टंचाई रेग्युलर वेजनी आम्ही हाताळत आहोत आणि पाणी टंचाईचा इलेक्शन प्रक्रियेवर कुठेही परिणाम होणार नाही. We are well prepared. आमच्याकडे आम्ही सगळे सोर्सेस आणि ते सगळे शोधून ठेवलेले आहेत, काही अडचण येणार नाही.
आपल्याकडे एकोणीस लाख सहासष्ट हजार वोटर आहेत. तुमच्याकडे दिलेले ते आपण पी सी प्लस आपल्या जिल्हा म्हणून दिलेली संख्या आहे. आपले टोटल एकोणीस हजार सहाशे सहासष्ट हजार चाळीस.
सर पंकज
सर, ज्या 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 लोकांकडे वोटर I D नाही आहे त्यांना आधार कार्ड दाखवून मतदान करता येईल का?
येस, आपण शंभर टक्के वोटर I D दिलेले आहे.
पण ज्यांच्याकडे नाही आहेत अवेलेबल.
नाही नाही दिलेले आहेत, शंभर टक्के आहेत आपल्याकडे. ज्याला नाही करता येत आपले अकरा डॉक्युमेंट दाखवले आयोगाने, ते कुठले दाखवून करतात.
आपण जवळपास इतके ड्राईव्ह घेतलेले आहेत. इलेक्शन प्रक्रिया, इलेक्शन कार्ड काढणं हे प्रत्येकाचं फंडामेंटल राईट आहे आणि इलेक्शन जसं आपण आधार कार्ड काढतो तसंच इलेक्शन प्रक्रियेसाठी आपण बूथ पण लावलेले आहेत. त्यामुळे आता ज्यांच्याकडे कार्ड आहेत ते वोटिंग करू शकतात.
आणि आपण वर्तमानपत्रात प्रसिद्ध देतो की कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला वोटिंग करता येते.
अकरा आहेत.
अकरा डॉक्युमेंट आहेत.
बस.
तर thank you आणि सगळ्यांच्या याच्यामध्ये सहकार्य आहेच, नेहमी राहतच. सो धन्यवाद सगळ्यांना. एक वेळ स्नॅक्स वगैरे दिले की नाही? Thank you.